शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त फोटोपूजन करून अभिवादन. शिवसैनिकांची माऊली मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेना महिला आघाडी महिला आघाडीच्या प्रतिभानगर येथील शाखेपाशी कोल्हापूर यांच्या वतीने अभिवादन व फोटोपूजन केले. तसेच नेहमी पक्ष वाढवण्याचे काम व मातोश्री व माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब परिवार यांच्याशी एकनिष्ठ राहू अशी ग्वाही उपस्थित पदाधिकारी यांनी दिली. यावेळी उपस्थित स्मिता सावंत मांढरे, उपजिल्हा संघटिका प्रेरणा वाकळे, जयश्री मडिवडकर, रुपाली घोरपडे, अनिता ठोंबरे, पूनम पाटील, शीतल पाटील व भागातील नागरिक उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.